संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दिंडी क्रमांक तेहतीसचे दिंडी चालक हरिभक्त परायण किसन महाराज डोंबाळे यांनी पंढरपूर इथं वारकरी भवन उभारण्याचा संकल्प केलाय. त्याचं भूमिपूजन क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी क्रीडा व युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे, सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख, माजी सभापती मदनसिंह मोहिते पाटील, माजी आमदार रामहरी रुपनर, प्रणव परिचारक, सुभाष मस्के, डॉक्टर अजित रासकर, सुभाष माने, आदित्य फत्तेपूरकर, किसन महाराज डोंबाळे, ज्ञानेश्वर डोंबाळे, गणेश डोंबाळे, एकनाथ डोंबाळे आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. पंढरपूरला येणाऱ्या वारकऱ्यांच्या राहण्याची तसेच छोट्या मोठ्या कार्यक्रम घेण्याची सोय व्हावी या हेतून हे वारकरी भवन भक्तनिवास उभारण्यात येत असून त्याला सरकारी पातळीवरून शक्य असेल ती मदत करू हे लोकसेवेचे कार्य डोंबाळे कुटुंबियांनी हाती घेतलं आहे, असं मंत्री दत्तात्रय भरणे यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. मंचावरील सर्व मान्यवरांनी आपल्या मनोगतातून या इमारतीसाठी डोंबाळे परिवाराला शुभेच्छा दिल्या आहेत.
डोंबाळे महाराजांचा खूप मोठा भक्तगण, भक्त परिवार आमच्या इंदापूर तालुक्यामध्ये, या राज्यामध्ये एक महाराजांनी चांगला उपक्रम, एक सेवाभावी उपक्रम हाती घेतलेला आहे. मठाच्या रूपाने त्यांनी बांधकाम हाती घेतलेलं आहे. हा लवकरात लवकर हे बांधकाम पूर्ण होऊन निश्चित त्याचा लाभ आमच्या सर्व भक्तगणांना व्हावा, हीच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.